36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट महाविकास आघाडीच्या वतीनं बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघड झाली आणि महाराष्ट्रासह देशाच्या काळजाचा एकच ठोका वाढला. अत्यंत चीड आणि राग आणणाऱ्या या घटनेचा निषेध म्हणून तसेच त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून सरळ सरळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी झेंडा चौक येथे काळ्या फिती हाताला बांधून निषेध करण्यात आला आणि सदर निवेदन मुख्यमंत्री महोदयांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पुडके यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य वासंती मंगरोळे यांच्या नेतृत्वाखाली माजी सरपंच मंगला डीके, शिवसेना नेते आशिष सहारे, उपतालुका प्रमुख प्रमोद डीके, शेख महमूद, काँग्रेस अध्यक्ष मामराज कडू, आरिफ भाई, अनुप अरबट, सोपान हरणे, अन्सार शेख, युनिक सुनील सदाफळे, मुक्ती इक्बाल, सुरेश काकडे, मनोहर वानरे, दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष प्रशांत गोरले, प्रभाकर काळे, राजेश इसाणे, रमेश सावळे, आकाश इंगळे, प्रवीण तायडे, सुशांत गावडे, सिद्धार्थ इंगळे, सूरज डवरे, सुधीर ठाकरे, योगेश दुबे, सतीश मंगरोळे, सुजाता सदाफळे, मीरा इंगळे, अजय माहुलकर यांच्यासह आशा, अंगणवाडी, महिला बचत गट यांच्यासह विविध क्षेत्रातील महिला, पुरुष आणि नागरिकांची उपस्थिती होती.
आणि महिला आशा वर्कर, उपस्थित सर्व पदाधिकारी, आज आपण इथे जो एक जाहीर निषेध म्हणून कार्यक्रम केलेला आहे, हा कार्यक्रम थोडा म्हणजे त्याचं स्वरूप वेगळं होतं, पण कालच्या कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपण तो कार्यक्रम रात्री 10:30 वाजताच्या नंतर चेंज केला. मला काळे सरांचा फोन आला, तेव्हापर्यंत मी याच्यासमोर आलीच नव्हती, टीव्ही समोर. टीव्ही समोर न आल्यामुळे मला ती माहिती मिळाली नाही तुमच्या मुद्द्यावर. मग सकाळी आपण इथे आज या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या स्त्री अत्याचार आणि बाल बालिका अत्याचार यांच्या सारखे जे मानवतेला काळीमा फासणारे लोक आहेत त्यांना कायमची फाशी व्हावी अशा लोकांना. कारण की पहा तुम्ही, हे तर आहेत, कोलकाता बदलापूर सारखे आहेत, मणिपूर सारखे आहेत, पण परवाच्या दिवशी आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा ही घटना जिल्हा परिषदच्या शाळेमधून घडून आलेली आहे. मग अशा ह्या घटना होत आहेत आणि दिवसेंदिवस वाढत आहेत. या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आळा बसावा. आपण तर काही करू शकत नाही, पण एक थोडंसं एक निदर्शक जाहीर निषेधमधूनही आपण आपलं मत व्यक्त केलं तर लोकांपर्यंत ह्या आपल्या
और मुल्क को, किसी भी खानदान को, कबीले को तरक्की के लिए इल्म और नॉलेज, शिक्षा, ये पहले जीना और पहली सीढ़ी मानी जाती है तरक्की के वास्ते, बुलंदी के वास्ते। और उसी मकाम पर ऐसी घटना का घटना मैं समझता हूँ इससे बड़ा शर्म से सर झुकाने वाला कोई वाकया नहीं हो सकता। और बहुत खुशी है कि हम सब लोग यहाँ जुड़े और जैसे मैडम साहिबा ने बताया कि हमारी मजबूरी है कि कोर्ट का आर्डर है, फील्ड में काम करने वाले, लेकिन जब नजर आए कि किसी फील्ड में जुल्म हो रहा हो तो अपने काम को रोक कर, अपने कारोबार को रोक कर, अपने बिजनेस को रोक कर पहले जुल्म को मिटाने की मेहनत करेंगे। ये पहला हमारा जिम्मेदारी और पहला फर्ज है। इसलिए बहुत मैं शुक्रगुजार हूँ मैडम का कि इनके जरिए से हमको जोड़ा गया।
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.